वा, खूपच छान. अ, आयुर्वेदाचा मी स्वतः स्वतः सुद्धा माझ्या अ, वैयक्तिक आयुष्यात अनुभव घेतलेला आहे आणि मिरॅक्युलस रिझल्ट्स मला सुद्धा मिळालेले आहेत. विशेषतः पोटाचे विकार अ, विकारांचा त्रास मला आहे आणि तो खूप खूप बऱ्यापैकी आयुर्वेदाच्या अ, उपचारांमुळे कमी झालेला आहे. सो आयुर्वेद आणि अध्यात्म ह्याचं तुम्ही अ, ह्याचा कसा मेळ तुम्ही लावाल म्हणजे?
आयुर्वेद आणि अध्यात्म ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे ते नाणे एकच असते खरं बाजू दोन असतात. दोन्ही अँगल एक झाले की तो पूर्ण गोल तयार होतो. आणि तसंच ते अध्यात्म आणि आयुर्वेद आहे. कारण आपल्या जे वेद आहेत सगळे चार वेद आहेत त्याच्याच भाग उपवेद म्हणून आयुर्वेद सांगितलाय.
हं.
म्हणजे वेदात जे अध्यात्म सांगितले त्या अध्यात्माचा भाग म्हणूनच एक तो आयुर्वेद आहे. पण आयुर्वेद आणि अध्यात्म ह्या जरी एक बाजू असल्या तरी आपण त्याचं बायफर्केशन करताना ह्या दोन्ही गोष्टी आपण समोरासमोर बघताना लोकांना त्या वेगळ्या दिसत असतात की हे अध्यात्म आहे आणि हे आयुर्वेदिक आहे. पण मुळतः सगळं एक असल्यामुळं ह्याचे रिझल्ट चांगले येतात. ती आपण अध्यात्मात देवावर श्रद्धा ठेवतो आणि तसंच आपण मेडिकल क्षेत्रात त्या डॉक्टरवर जर श्रद्धा ठेवली, डॉक्टर हाच देव म्हणून आपण श्रद्धा ठेवली किंवा औषधं आपल्याला घेता येत घेत दिलेली असतात ती जर आपण त्या आपुलकीनं आणि आपण त्या विश्वासाने घेतली तर माझ्या मते तो रिझल्ट त्याचा पटकन येत असतो. आणि अशा पद्धतीने ते आयुर्वेद अध्यात्म याच्यात खूप सांगण्यासारखं या अध्यात्माचा विषय आहे किंवा आयुर्वेदाचा विषय आहे. आणि ही जी आपली विश्व आयुर्वेद आहे त्याच्यात नाथ नाडी परीक्षण म्हणून आहे. म्हणजे आपलं ते वेगळेपण आहे या महाराष्ट्रातल्या आयुर्वेदात की आपल्या विश्व परिवारात नाथ नाडी परीक्षण आहे. ते अध्यात्माच्या साधनेच्या बेसवर ते आपण नाथ नाडी परीक्षण केलं जातं. ते आपल्या सर्व वैद्यांना याचं ज्ञान अवगत आहे.